ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळगावच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी सलीम उमर मस्तान. गुहागर तालुक्यातील सुरळगावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते सलीम उमर मस्तान यांची सुरळगावच्या तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाल्याने सलीम उमर मस्तान यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सामाजिक कार्यकर्ते सलीम उमर मस्तान यांचे सुरळ ग्रामपंचायत प्रशासक महेंद्र सुदाम वळवी, ग्रामपंचायत अधिकारी पद्मजा डोलारी, ग्रामपंचायत सामाजिक कार्यकर्ते मुस्तकीम पालटे, बशीर मस्तान, इब्राहिम केळकर, रमजान केळकर, यासीन मस्तान, सुरेश मोहिते, मोहम्मद दळवी, संजय मोहिते, इस्माई पालटे, शशिकांत मोहिते, सुरेश मुर्डेकर, ग्रामपंचायत कर्मचारी काशिम दलवी, अंगणवाडी सेविका सौरवी आकरे, ग्रामस्थ, महिला मंडळ, ग्रामपंचायत यांनी अभिनंदन केलं. सलीम उमर मस्तान यांच्यावर सुरळ पंचक्रोशीमधून विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.